आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
कर्जत तालुक्यातील भैरववाडी येथे शिंदे व तोरडमल कुटुंबियांचा गोरज मुहूर्तावर अभूतपूर्व असा लग्न सोहळा संपन्न झाला. कर्जत तालुक्याच्या वैभवामध्ये भर टाकणारे हॉटेल भैरव ग्रँड यांच्या परिसरामध्ये हा दिमागदार व अभूतपूर्व अवर्णनीय लग्न सोहळा संपन्न झाला. या लग्न सोहळ्यामध्ये वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी हजारोच्या संख्येने नागरिक, महिला, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, हितचिंतक, मित्रपरिवार उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील भैरववाडी येथील कैलासवासी दादासाहेब शंकर शिंदे यांचे पुत्र चिरंजीव श्री महेश व श्री विश्वास आबासाहेब तोरडमल यांची कन्या ची सौका डॉक्टर मानसी यांचा शुभविवाह रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी गोरज मुहूर्तावर हॉटेल भैरव ग्रँड येथे मोठ्या उत्साहात व अतिशय नयनरम्य व देखणा असा सोहळा संपन्न झाला. पांढऱ्या शुभ्र अशा घोड्यावर आणि पांढऱ्या शुभ्र पोशाखामध्ये नवरदेव असलेले महेश शिंदे यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अतिशय रुबाबदार व्यक्तिमत्व असलेले महेश शिंदे हे आणखीनच रुबाबदार यावेळी दिसून येत होते. अतिशय राजबिंड आणि उठावदार असे यावेळी त्यांचे व्यक्तिमत्व भासले. लग्न मंडपामध्ये डॉक्टर मानसी तोरडमल यांचे आगमन होताच त्यांचे सुंदर असे व्यक्तिमत्व आणखीनच वातावरणामध्ये फुलून दिसत होते. लग्न मंडपापासून या दोघांची अतिशय सुंदर व आगळीवेगळी पारंपरिक पद्धतीने व्यासपीठापर्यंत सवाद्य या ठिकाणी वाजत गाजत नेण्यात आले. यावेळी स्वर्गात असल्याचा आभास अतिशय सुंदर पद्धतीने निर्माण करण्यात आला होता. कृत्रिम ढगामधून नवदाम्पत्य आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात करण्यासाठी व्यासपीठाकडे चालत होते. अतिशय सुंदर देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
पारंपरिक पद्धतीने आणि सर्व रूढी परंपरा जपत हा आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आमदार माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांचे प्रतिनिधी, आमदार रोहित पवार यांचे प्रतिनिधी यासह राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, व्यापारी यासह सर्वच क्षेत्रातील हजारो नागरिक शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते.
शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला
देवब्राह्मणाच्या साक्षीनं पाच मंगलाष्टका अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी म्हणण्यात आल्या.
व्याललम्बोदरं च
अनेक अनोखा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. कुर्यात् सदा शुभमंगल सावधान.
शिंदे व तोरडमल कुटुंबियांचा पुढील अनेक वर्ष स्मरणात राहील असा हा शुभविवाह सोहळा याची डोळा याची देही सर्वांनी अनुभवला आणि लग्नानंतरही या अनोख्या व उत्कृष्ट लग्न सोहळ्याची सर्वत्र चर्चा, त्याचप्रमाणे भैरव ग्रँड या हॉटेलची विशेष चर्चा यावेळी हजारो नागरिकांनी केली.
शिंदे परिवार यांच्या वतीने विनंती आहे, सर्वांनी भोजन कक्षामध्ये भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी जावं. धन्यवाद. खरं तर सर्वांना सूचना आहे, प्रत्येक कृषी अधिकारी या शुभ मंगल प्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचा त्यांच्या मनापासून आभार आम्ही या ठिकाणी.
कर्जत शहराच्या वैभवात भर घालणारे भैरव ग्रँड या च्या प्रांगणामध्ये हा सोहळा संपन्न झाला.
देव लक्ष्मीपते देवीं स्मरामि.
आता या शुभमंगल प्रसंगी हे नवदाम्पत्य विवाहबद्ध होत आहे, यांना आपणा सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे या भागाचे आमदार आदरणीय रोहितदादा पवार साहेब, त्याचबरोबर लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेब, या दोघांच्या वतीने देखील या वधूवरांना शुभाशीर्वाद देतो आणि थांबतो.
शिंदे परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट, विविध क्षेत्रातील मान्यवर, उपस्थित असणाऱ्या सर्व माता भगिनी यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. खरं तर या दोन्ही नवदाम्पत्यासाठी आपण या ठिकाणी शुभाशीर्वाद देण्यासाठी सर्वजणच उपस्थित झालात. आपण सर्वजण यांना अक्षतरूपी आशीर्वाद देणार आहात. मी आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो.
मंडळींचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर दीपक शेठच्या कुटुंबातला हा विवाह असल्यामुळे आमदार साहेब या विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार होते, परंतु अर्जंट मिटिंग लावल्यामुळे त्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभली नाही, म्हणून प्रतिनिधी म्हणून आम्हाला या ठिकाणी पाठवलं. मी त्यांच्याही वतीनं या नवदाम्पत्यास लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
तोरण तोरडमल पाटील आणि शिंदे पाटील या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. आपणा सर्वांचं दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करतो. उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या सर्व माता भगिनी यांच्या अक्षतरूपी आशीर्वादाने या वधूवरांचं आयुष्य सुखाचं, समृद्ध आणि भरभराटीत जावो अशी भैरवनाथ चरणी आणि सद्गुरू गोदडे महाराज चरणी प्रार्थना.
नमस्कार.
आज या ठिकाणी तोरडमल परिवार आणि शिंदे परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या शुभमंगल प्रसंगी उपस्थित राहिलात, त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक असं स्वागत करतो आणि उपस्थितीबद्दल अगदी अंतःकरणापासून आपल्या सर्वांचेच आभार मानतो. गोरज मुहूर्तावर होणारा हा मंगलमय सोहळा या दोन्ही परिवारातील अतिशय आनंदाचा हा क्षण आणि त्या आनंदाच्या क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. त्यामुळेच या नवदाम्पत्याचं बाह्य आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदी, आरोग्यदायी जावं असे आपणा सर्वांच्याच वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तोरडमल आणि शिंदे या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक असं स्वागत करतो. आपण आपला अमूल्य असा वेळ खर्च करून या कार्याची शोभा वाढवली त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपला ऋणी आहे आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आलेल्या पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. सर्व क्षेत्रातील या क्षेत्रातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.